राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांनी एक तास राष्ट्रवादीसाठी आगामी महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रभावी प्रगल्भ तरुण पुरोगामी विचारांसाठी या उपक्रमाची संकल्पना मांडली होती याकरिता दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी संघटनेतील सर्वच फ्रंटल सेलच्या पदाधिकारी यांनी एकत्र बैठक आयोजित करून सर्वांनी बैठकीला उपस्थित राहून या बैठकीमध्ये जिल्ह्याच्या तालुक्याच्या सामाजिक आर्थिक राजकीय जडणघडणीची चर्चा या बैठकीत प्रामुख्याने होणं गरजेचं आहे या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने सांगली शहर जिल्हाध्यक्ष मान्य संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष मान्य राहुल ददा पवार यांच्या सूचनेनुसार आज एक तास राष्ट्रवादीची सदतीसावी बैठक राष्ट्रवादी जिल्हा कार्यालय सांगली या ठिकाणी पार पडली यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांचं स्वागत करत बैठकीचं स्वरूप स्पष्ट केलं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष मान्य बजाज म्हणाले की आगामी महापालिका निवडणुकीसाठी सर्वांनी सज्ज राहिलं पाहिजे बूथ सक्षम करण्याबाबत आढावा घेत शहर जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मान्य जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अविरत सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून शरदचंद्र पवार आरोग्य मित्रचे जिल्हाध्यक्ष उमर गवंडी यांच्या वतीने चालवण्यात येत असलेल्या स्वर्गीय घनश्याम शेठ बजाज चॅरिटेबल ट्रस्ट सांगली माध्यमातून आज गरजू पंधरा रुग्णांना मोफत श्रवणयंत्र संजयजी बजाज साहेबांच्या हस्ते वाटप करण्यात आलं सांगली शहर अध्यक्ष मान्य नगरसेवक सागर घोडके यांनी बैठकीचे आभार मानत एक तास राष्ट्रवादीची सदतीसावी बैठक संपन्न झाली यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज सागर घोडके हरिदास पाटील उत्तम कांबळे ज्योतिया दत्ते अभिजित भोसले महालिंग हेगडे अकबर शेख समीर वैशाली धुमाळ संगीता जाधव सुरेखा सातपुते उमार गवंडी बाळासाहेब गोंधळे अरुण चव्हाण कोळेकर फिरोज मुल्ला सुमुख पाटील मुन्ना शेख आदित्य नाईक लक्ष्मण मोणे नंदकुमार घाटगे प्रकाश सुरवशी विश्वास लोंढे आदर्श कांबळे आदी उपस्थित होते आज या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या कार्यालयामध्ये एक तास राष्ट्रवादीसाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सांगली शहर जिल्हाध्यक्ष मान्य बजाज यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलो होतो याच कार्यक्रमाच्या वेळेला या सांगली शहरातील आसपासच्या परिसरातील जवळपास पंधरा एक रुग्णांना ज्यांना ऐकण्याचा त्रास होतो ज्यांना कानाचा प्रॉब्लेम आहे अशा लोकांना श्रवण यंत्र या ठिकाणी प्रदान केली गेली आणि या दर महिन्याला जवळपास दोन ते तीन बॅच या श्रवण यंत्राच्या आणि दोन ते तीन बॅच या डोळ्याच्या ऑपरेशन बाबतच्या आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाच्या माध्यमातून आणि तसेच त्याला त्याच्यासोबत सोडीने घनश्याम बजाज चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या नियमितपणे पार पाडल्या जातात आणि रुग्णाला त्याचा लाभ दिला जातो आणि गेली अभिरेतपणे जनपाडी साहेबांच्या